नमस्कार, मी Minal, Janhvi's food and आर्टमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आपल्याला चमचमीत असं खारं वांगं ही रेसिपी बघायची आहे. त्यासाठी काय साहित्य लागते ते बघूयात. 10 ते 15 इथे मी लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत, मूठभर कढीपत्ता, मूठभर कोथिंबीर, 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 चमचे धणे घेतलेले आहेत, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत आणि 5 ते 6 तिखट असतील ते 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस पण घेतलेला आहे. आता इथे कढई मी तापत ठेवली होती, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून हे शेंगदाणे असे लालसर होईपर्यंत आपल्याला त्या तेलामध्ये भाजायचे आहेत, म्हणजे चव खूप छान येते. आता यामध्ये आपण जे 2 चमचे धणे घेतले होते ते पण टाकून छान भाजून घेऊयात. हे सगळं साहित्य चांगलं खरपूस भाजायचं आहे, जेणेकरून आपल्या भाजीच्या ग्रेव्हीला छान चव येईल. आता हे लालसर झाले की मग आपण जे 2 चमचे तीळ घेतलेले आहेत ते पण ॲड करून घेऊयात आणि छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. आता इथे मी खडे मसाले वापरलेले नाही आहेत. जर तुमची इच्छा असेल खडे मसाले टाकण्याची तर तुम्ही इथे टाकू शकता. आता हे थोडंसं झालेलं आहे. आता हे थोडं बाजूला करून याचमध्ये आपण जे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे सुक्या खोबऱ्याचा ते आपण लालसर होईपर्यंत भाजणार आहे. तर पूर्वी आपल्या गावाकडे जशी वाटणाची भाजी केली जाते त्याचप्रमाणे ही आपण भाजी करणार आहे. आता हे छान लालसर झालेलं आहे, तर ह्याला काढून थंड करून आपण ते मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर इथे मी थंड झालेलं आहे ते हे तर मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे हिरव्या मिरच्या ऑप्शनल आहेत, जसे तुम्हाला तिखट आवडतं त्याप्रमाणे इथे टाकून घ्यायच्या आहेत. लसण थोडा जास्त टाकायचा आहे, 10 ते 15 पाकळ्या लागतील. कोथिंबीर आणि कढीपत्ता थोडा जास्त घ्यायचा आहे. आता ह्याचं छानपैकी हिरवं वाटण तयार करून घेऊयात. आता भाजीसाठी पावभर वांगे मी इथे काटे काढून घेतलेले आहेत. जर तुम्हाला देठ आवडत नसेल तर तुम्ही देठ काढून घेऊ शकता. आणि ह्याचे 4 भाग करून हे मिठाच्या पाण्यात ठेवलेले आहेत. तर बघूयात पुढची कृती. तिथे 2 चमचे तेल टाकलेलं आहे, तर त्यामध्ये छान हे वांगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत लाल डाग येईपर्यंत, म्हणजे या वांग्याचा तुरटपणा कमी होतो आणि भाजीला अगदी छान चव येते. इथे 2 मिनटं आपण झाकून हे लाल होईपर्यंत भाजून घेऊयात. हे वांगे आपल्याला 5 मिनटं मीडियम फ्लेमवर छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता हे झालेले आहेत बऱ्यापैकी, ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. असे तेलामध्ये वांगे परतून घेतल्यामुळे आपण भाजीचे शिजवण्याचा वेळ आहे तो कमी होतो आणि वांग्याचा तुरटपणा पण कमी होतो. तर आता पुढची कृती बघूयात. कढई तापल्यानंतर 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे. असे लाल फुलल्यानंतर त्यामध्ये हे आपण केलेलं जे वाटण आहे ते टाकून छानपैकी 1-2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. हे यापूर्वी आपण हे साहित्य सगळं तेलामध्ये परतवून घेतल्यामुळे इथे आपल्याला जास्तसं तेलामध्ये परतवायची गरज नाही आहे. तर एक हलकं तेल सुटूपर्यंत 2 मिनटं आपल्याला हे परतल्यानंतर हे बघा, हे अशा प्रकारे खूप लालसर होणार नाही हे वाटण, कारण आपण हे हिरव्या वाटणाचीच भाजी करत आहे. तर यामध्ये अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जास्त मसाले मी वापरलेले नाही आहेत. थोडंसं तुम्हाला जर आवडत असेल तर साखर घालावी अथवा गूळ घालावा, कारण वांग्याच्या भाजीमध्ये साखर किंवा गूळ ॲड केल्यामुळे ना वांग्याची चव खूप छान लागते. आणि चवीपुरतं मीठ, चिमूटभर हिंग. हिंग हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तुम्ही नाही टाकला तरीही चालेल. आता इथे तेलामध्ये परतून घेतलेले वांगे या मसाल्यामध्ये आपल्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचे आहेत या प्रकारे. आता हाच मसाला तुम्ही या वांग्यामध्ये भरून भरलेली वांगेही करू शकता. अर्धा मिनटं या मसाल्यासोबत वांगे परतल्यानंतर आपण 2 मिनटासाठी झाकण ठेवूयात. तर आता बघूयात, तर इथे 2 मिनटं झालेली आहेत, ह्याला एक वाफ काढलेली आहे वांग्याला. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाजीमध्ये कधीही गरम पाणीच टाकायचं आहे आपल्याला, जेणेकरून त्या मसाल्याची तर्री पण लगेच वरती येते. आता इथे तुम्हाला भाजीचा रस्सा कितपत करायचा आहे त्याप्रमाणे इथे पाण्याचा वापर करायचा आहे. मला इथे जास्त रस्सा करायचा नाही आहे, त्यामुळे मी इथे 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. जोपर्यंत वांग्याचे देठ चांगल्या प्रकारे शिजत नाही आहेत तोपर्यंत ही भाजी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. इथे आता झाकून ठेवूयात आणि 10 मिनिटानंतर हे बघा, आता हे चांगल्या प्रकारे उकळी पण आलेली आहे आणि वांगे पण शिजलेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊयात. अशाच प्रकारे घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून अस्सल मराठमोळं खारं वांग ही रेसिपी तयार झालेली आहे. ही तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.